हाय, हॅलो, नमस्कार. मी kavita Marathi Momमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सगळे आणि तुमच्या इकडचा श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठेचा जो काही सोहळा होता तो कसा पार पडला तेही सांगा. आणि सगळ्यांनी टीव्हीवर बघितलं आहे किती सुंदर मूर्ती आहे आणि किती सुंदर सजवलं आहे त्याला. तर थोडंसं टीव्हीवर बघता आलं नाही, आम्ही दुसऱ्या दिवशी बघितलं, कारण की आमचा तो दिवस पूर्ण बिझी होता. तुम्ही तो व्हिडिओ बघितलेलाच आहे. पण खरंच असा सोहळा आधी कधीच झाला नाही. आमच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा असे मोठे मोठे प्रोग्राम्स होत असतात, पण हा जो सोहळा होता हा काहीतरी वेगळ्याच पद्धतीचा होता. खूप काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी देणारा होता आणि खूप सगळेच जण एकत्र आलेले होते आणि सगळ्यांनी खूप मनोभावे या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. त्याचे काही परफॉर्मन्स आहेत ते तुम्ही बघितले असेल. एकच परफॉर्मन्स होता पण जो एवढा सुंदर केला होता आणि खरंच खूप छान झाला. तुम्ही बघितला असेल आणि कसा वाटला तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचा एक स्पेशल ॲक्टचा पूर्ण व्हिडिओ कदाचित मी सेंड करेन किंवा ऑलरेडी केलेला असेल. तर बस झालं, मग घर सगळं शांत शांत झालं. आता 2 दिवस जेवढी घाई गडबड होती ना ती जरा शांत झाली आहे, पण घर वगैरे आवरून घेतलं, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि आजचा आता अजून परत 2 दिवसांनी आपली 26 जानेवारी आहे, तर परत थोडीशी धावपळ होते. पण असं जेव्हा सगळे सोसायटीमध्ये प्रोग्राम्स असतात तेव्हा खरंच खूप भारी वाटतं आणि मस्त वाटतं तेव्हा खरंच. तर आजचा एक सुरुवात झाली आजच्या दिवसाला आणि आजचा दिवस कसा जातो तेही बघूया. तर आपल्या दिवसाची सुरुवात ही आपल्या किचनपासून तर होतच असते आणि थोडं ना थोडं काही ना काही वेगळं बनवायचंच असतं. तर आज मी इथे वेगळंच काहीतरी एक बनवणार आहे, जी रेसिपी मी रिसेंटली काही दिवसाआधी बघितलेली होती यूट्यूबवर आणि ही कधीच बनवली नव्हती, त्यामुळे म्हटलं चला आज ट्राय करूया. तर इथे मी लसूण आहे ना छान ठेचून घेतलेला आहे, बटर घेतलेलं आहे, छान मेल्ट नाही त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं, त्यामध्ये हर्ब्स टाकले आणि थोडंसं किंचित असं चवीपुरतं मी मीठ टाकलेलं होतं आणि हे आपल्याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे आपण हर्ब्सवालं बटर किंवा गार्लिक बटर बनवून घेतो याला. तर अशा पद्धतीने हे मस्त असं गार्लिक बटर मला आधी बनवून घ्यायचं होतं, तर ते मी बनवून घेतलेलं होतं. खरं म्हणजे हे जे बन आहेत ना ते मला बर्गर बनवायचा होता, त्यासाठी जे काही साहित्य आहे ते घरी होतं तर ते बनवायचं होतं. पण नंतर जेव्हा ही रेसिपी बघितली आणि असं वाटलं की चला ही ट्राय करूया, त्यामुळे म्हटलं चला या बनचा उपयोग अशा पद्धतीने करून बघू. कारण की ज्या कधी रेसिपी तुम्ही कुठल्या केल्या नसेल ना तर त्या रेसिपी खरंच एकदा करून बघायच्या, जेणेकरून आपल्याला अंदाजा येतो की ही गोष्ट खरंच आपण नेक्स्ट टाईम करू शकतो, नाही करू शकत, याचा बेनिफिट काय आहे किंवा म्हणजे चवीला कितपत योग्य आहे, अशा पद्धतीने मी असं म्हणणं आहे. बेनिफिट म्हणाल तर याच्यामध्ये चीज आहे, तर हे सगळं मुलांना आवडतं, आपल्या हेल्थसाठी तितकंसं चांगलं नाही आहे हे मलाही कळते, पण कधीतरी चालतं, त्या हिशोबाने मग चालवूनच घ्या. तर इथे जे बटर आपण बनवलेलं होतं लसूणचं ते छान आपल्याला बनलं आहे, व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे टाकलेलं होतं. याला चीजी बन म्हटलं जातं.
कारण यामध्ये अजून तुम्ही त्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता, पण कसं ही मुलं खात नाही, त्यामुळे मी टाकलेल्या नव्हत्या. आणि मला हा एकच ट्राय करायचा होता, त्यामुळे म्हटलं चला हे ट्राय करून बघूया. तर इथे चीज आहे ते व्यवस्थित भरून घेतलेलं होतं सगळ्याच. आपण वांगं कसं भरतो ना त्या पद्धतीने हे भरलेलं होतं. मला हे भरताना ना वांग्याचीच आठवण येत होती की आपण वांगं छान मस्त भाजी करतो वांग्याची, आणि मला खरंच आठवण झाली वांग्याच्या भाजीची आणि मी संध्याकाळी केलीसुद्धा की नाही मला वांग्याचीच भाजी करायची आहे. तर ठीक आहे, आपण चीजी बनवरून वांग्यावर गेलो. <laughs> तर इथे अशा पद्धतीने थोडंसं पॅन हा मी गरम करायला ठेवला होता, जेणेकरून खालून पण छान त्याला गरमपणा राहील, एकदमच थंड ठेवण्यापेक्षा. थोडंसं बटर लावलं आणि हा बन आहे तो ठेवून दिलेला होता, झाकून ठेवला. झाकून यासाठी ठेवला होता की तो जो त्याचं चीज आहे ना ते छान मेल्ट व्हायला मदत होते. असंच ओपन ठेवलं तर खूप जास्त वेळ लागतो आणि एवढं परफेक्टली ते मेल्ट होत नाही, झाकल्यामुळे पटकन मेल्ट होतं. आणि मग अशा पद्धतीने हे दोन बन आहेत ते मी बनवून घेतलेले होते दोघांसाठी. तर हा असा त्याच्यातून ना चीज पूल निघतो. आजकाल मुलांना का इतकं आवडतं हे चीज पूल मला कळत नाही, मला इतकंसं विशेष काही वाटत नाही या चीज पूलमध्ये. तर अशा पद्धतीने परत त्यावर बटर वगैरे लावून हा चीज पूल तयार झालेला होता आणि हे दोन बन मी रेडी केले. हा बन तितकासा मला आवडला नाही, याचं कारण असं की हे चीज आहे ते व्यवस्थित खालपर्यंत जात नाही किंवा जास्त करून पाव पावच लागतो की नुसताच पाव खाल्लाय असं वाटतं. त्यामुळे मग मी माझ्यासाठी जो बनवला होता तो असा की त्याला मस्त कट केलं, आतून पास्ता पिझ्झा चीज आपला जो सॉस असतो तो लावला, बटर लावलं, जे आपण गार्लिक बटर बनवलं होतं ते, चीज टाकलं, हर्ब्स टाकलं, छान असे मस्त चिली फ्लेक्स टाकले, थोडंसं छान चमचमीत बनवलं त्याला. आणि मग याला व्यवस्थित जसं आपण वडापाव करतो त्या हिशोबाने बंद करून घेतलं. इथे अजून मी जर टिक्की जरी टाकली असती ना तर माझा बर्गर झाला असता, पण ते माझ्या लक्षातच आलं नाही. आणि मग परत नेहमीप्रमाणे जसं मी तुम्हाला सांगितलं की दोन्ही साईडने छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, त्याला झाकण लावून भाजलं तरी चालतं. तर अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घेतलं. आणि ह्यांचं जेव्हा चालू होतं ना तेव्हा माझी खूप इच्छा होती की यार मला सँडविच खायचं आहे किंवा काहीतरी असं काहीतरी वेगळं खायचं आहे. त्यामुळे मग मी माझ्यासाठी मी असा प्रकारे हा बनवलेला होता माझा पिझ्झा बर्गर. अशा पद्धतीने आपला पिझ्झा बर्गर तयार झालेला होता. बघा व्हेरिएशन तुम्ही जितकं जास्त कराल ना तितकं छान छान तुम्हाला नवीन नवीन रेसिपी कळतात. तर पहिल्या बनपेक्षा मला हा बन जास्त आवडला, तर तो बन तर मुलांनी खाल्ला आणि हा एकटीने मी फस्त केला होता. त्यानंतर संध्याकाळी ना बटाटे उकडलेले होते, तर मी म्हटलं चला काहीतरी बनवूया, पण ते काही जमलं नाही, ती रेसिपी फसली. फक्त कुरमुऱ्याचे लाडू मात्र केलेले होते. आणि आत्ता हा होता 26 जानेवारीचा दिवस, आपला प्रजासत्ताक दिवस. आणि आमच्याकडे बघा किती छान सजवलेलं होतं आणि मस्त छोटे मोठे प्रोग्राम होतात, खूप जास्त होत नाही, कारण आत्ता 2 दिवसाआधीच एवढा मोठा कार्यक्रम झाला होता ना, तर खूप जणी ह्यामध्ये बिझी असल्यामुळे मुलांना काही प्रिपेअरच करता आलं नाही आम्हाला, मीही काहीच केलं नव्हतं, तर त्यामुळे काही जमलं नाही. पण गार्गी तयार खूप छान झाली होती, मला हे खूप आवडलं. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं त्या ह्या बा काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतात, पण तिथे इतका जास्त आवाज आहे की अजिबात कुठलाच आवाज येत नाही आहे. त्यामुळे मग मी इथे आवाज म्यूट केलेला आहे आणि त्यांनी व्हिडिओ बघितला तर म्हणाला की व्हिडिओ खूप छान आहे, त्याबद्दल त्या बोलत होत्या.
उच्चल
Vindhya Himachal Yamuna Ganga उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. जय जय जय.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय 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 श्रीराम.
जय श्रीराम.
संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है तो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। मैं गया जहाँ भी, बस तेरी याद थी, जो मेरे साथ थी, मुझको तड़पाती रुलाती, सबसे प्यारी है तेरी सूरत।
तुझे सलाम, तुझे सलाम.
अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना.
गोद मेरा घर है, तुझे सलाम इंडिया। झुके तेरे आगे
गार्गी.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
सर्व वृंदावन गार्डनवासियांना माझा आज नमस्कार आणि प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तेरे दुनिया में इंसानों को बिकते देखा है, बाजारों में बिकते देखा है, फांसी पर लटकते देखा है.
गार्गी, गार्गी, गार्गी. अंकल बोला.
ना पैसा लगेगा ना खर्चा लगेगा, ना पैसा लगेगा ना खर्चा लगेगा. प्लीज तालियां बजाइए ना, बड़ा अच्छा लगेगा.
वा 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 वा.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हमने कहा है तुम भी कहो.
विश्वास कमजोर होना, इतनी शक्ति हमें दे न दाता. All Indians are my brothers and sisters. I love my country and I am proud of its rich and very heritage. I shall always try to be worthy of it. I shall give my parents, teachers and all the elders respect and treat everyone with courtesy. To my country and my people, I bless my devotion. India will be and prosperity alone lies my happiness. Thank you.
Republic Day. As we know that today is 26 January, we celebrate as Republic Day. On this day, we get happiness and we joyful a day. On 26 January 1950, the Indian Constitution had been made. The Constitution is a supreme law of our country.
The India is the first largest democratic country in the world. The Dr. Bhimrao Ambedkar has written the constitution for our India. The people who fight against the British rule, we should thank them. Thank you.
को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं. रांझणा रे तेरी सांसों पे थोड़ा सा वतन का भी हक था, ना देख मुझे यूं मुड़ मुड़ के, तेरा मेरा साथ यहीं तक था. जमीन तेरी खून से ही तो सजती संवरती है राज, तेरे इश्क की मैं हकदार नहीं, तेरा हीर तो धरती है रांझे. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
तर तुम्ही आमच्याकडचा प्रजासत्ताक दिनसुद्धा बघितला असेल. मी 24ला व्हिडिओ सुरू केला होता आणि आज 26 आहे, तर आज मी त्याला एंड करते. तर आज छान असं सकाळीच प्रजासत्ताक दिन झाला आणि सडनली गार्गीने जनगणमन म्हटलं किंवा एक डान्स केला. काही प्रिपरेशन नव्हती, इतरांनी केला म्हणून तिचं म्हणणं होतं की मम्मी मला पण डान्स करायचा आहे. आम्हाला पहिलं गाणं यूट्यूबवर जे सापडलं तेच आम्ही लावलं आणि तिने तो डान्स केला. पण आहे म्हणजे कॉन्फिडेंटली ती करू शकते असं कळतं आहे. तर बस मग असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुमच्या इकडचा प्रजासत्ताक दिन कसा साजरा झाला तेही सांगा. आणि मी तुम्हाला बाला भेटवलेच आहे, तर किती छान एनर्जेटिक आहे की नाही बा, तर खरंच खूप एनर्जेटिक आहे ती. आणि अजून आता मग चला, आज पूर्ण दिवस पण आमचा थोडा बिझी बिझी आहे, इथे जा तिथे जा, काही ना काही कामं आहेत. आता हळदी कुंकू येणार आहे, त्याबद्दल सगळं आपल्याला करायचं आहे. आणि मी मागचा जो हळदी कुंकाचा व्हिडिओ टाकला तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तशा प्रकारे जर तुम्ही प्रिपरेशन केली तर हळदी कुंकू करणं जरा सोपं जाईल असं मला वाटतं. एकदा नक्की ट्राय करा आणि प्लीज लिस्ट तरी नक्कीच बनवा, जेणेकरून खूप सुटसुटीत तुमचं हळदी कुंकू होईल आणि जास्त स्ट्रेस राहणार नाही. आणि आत्तापासून स्किनची काळजी घ्या, कारण की निदान 10 दिवसात तरी तुम्ही हळदी कुंकू करालच ना, तर तोपर्यंत स्किन खूप छान मस्त ग्लो होईल तुमची, त्यासाठी. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. आणि रेसिपीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. एखादी रेसिपी अशी असते की आपल्याला ती वाटते की काय करायची, पण एकदा एखाद्या वेळेस नवीन रेसिपी काहीतरी ट्राय करून बघायचं, भले ते थोडंसं असंच असेल की ओके ओके, कारण ती ओके ओके मी का म्हणते, त्याच्यामध्ये ना चीज पूर्ण खालपर्यंत असं चांगलं जात नाही किंवा तो नुसता पाव खाल्ल्यासारखा वाटतो, तर त्यामुळे तो तसा फुल एवढा व्यवस्थित मला वाटला नाही. ठीक आहे, पण एक ट्राय केल्यावर आपल्याला कळतं की याच्यातलं काय योग्य आणि काय अयोग्य, त्यामुळे एकदा ट्राय तर नक्कीच करा.
तर चला मग आता भेटू पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, take care, be safe always. आणि प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.